हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज मिक्स भाज्या बनवणार आहे, मिक्स भाज्यांची भाजी. तर Bhogichi Bhaji ही आहे, पण त्यामध्ये मी काही वेगळ्या भाज्या सुद्धा ॲड केलेल्या आहेत. त्यामध्ये गवार आहे, गाजर आहे, वाटाणा आहे, फ्लावर आहे, शेवग्याची शेंगसुद्धा कोवळी कापून घेतलेली आहे, वांग आणि बटाटासुद्धा कापून मस्त असं धुवून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या धुवून कापून घेतलेल्या आहेत. तर खूप टेस्टी होते ही भाजी, चमचमीत आणि एकदम हॉटेलसारखी ही टेस्टी भाजी आपण मस्त पुरीसोबत, चपातीसोबत मस्त अशी टेस्टी लागते, भाकरीसोबतसुद्धा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीळ भाजून घेत आहे. आपल्या भाजीची जेवढी क्वांटिटी आपण करतो त्यानुसार आपण मसाला तयार करायचा आहे. तर इथे मी मोठे 2 ते 3 चमचे तीळ भाजून घेतली हलकीशी आणि शेंगदाणेसुद्धा एक 50 ग्राम शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी. ते शेंगदाणेसुद्धा खरपूस छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ आणि शेंगदाणे इथे भाजून झालेत, थंड करायला आपण ठेवून देऊया. तर इथे मी नारळ घेतलेला आहे किसलेला, तो सुद्धा ओला नारळ आहे, तो मी किसून घेतला आहे. आणि नारळसुद्धा आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचं आहे. या भाजीला नारळानं सुद्धा छान अशी चव येते. तर इथे सगळं आपलं भाजून झालेलं आहे, त्याला थंड करून घ्यायचं. आता मी इथे कांदा कापून एक वाटी कांदा आहे, एक मोठा कांदा असा पातळ चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा छान भाजून घ्यायचा. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, तो कांद्यासोबत लसणाच्या पाकळ्यासुद्धा हे आपल्याला तेल थोडंसं टाकून हलकंसं भाजून घ्यायचे आहेत. ते बघू शकता कांदा लालसर होईपर्यंत आणि लसूणसुद्धा सोबत भाजून घेतला. आणि ते सगळे मसाले आपण थंड करून वाटून घेऊया. आता इकडे कढईमध्ये मी तेल टाकले तापायला, कढईला कांद्याचं चिपकलेलं आहे ते मी ठेवलेलं आहे तसंच त्याच कढईमध्ये गरम आहे म्हणून मी त्याच कढईत भाजी बनवते. त्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत, धने, लवंग, मिरी, दालचिनी, शाही जिरे, जिरे आणि नंतर कोरडे मसाले टाकले. त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, काळा मसाला, घरगुती मसाला, धना जिरा पावडर हे सगळे आपले कोरडे मसालेसुद्धा टाकून घेतले. आणि आता हे तीळ, शेंगदाणे, खोबरं, कांदा, लसूण हे सगळं पाणी टाकून छान मिक्सरमधून असे बारीक अशी पेस्ट बनवून घेतली, तीसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि सगळे मसाले आता आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. खडे मसाले चांगले थोडेसे तडतडले की त्यामध्ये नंतर आपण कोरडे मसाले टाकले. कोरडे मसाले टाकल्याबरोबर लगेच आपल्याला हा जो ओला मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले आपले करपणार नाहीत. आणि आता हा मसाला आपण छान परतवून घेतलेला आहे. जास्त वेळ लागत नाही या मसाल्याला शिजायला. तर इथे गॅस मिडियम करून आपण मसाला सतत असा छान परतवून घ्यायचा आहे, थोडंसं तेल सुटेपर्यंत याला, म्हणजे मसाला छान असा शिजला, तेलामध्ये एकजीव झाला की भाजीला चांगली चव येते. तर इथे बघू शकता मसाला छान असा तेलामध्ये मुरला, तेल छान असं सुटलेलं आहे. आणि आता आपण हे कट केलेल्या आपल्या भाज्या टाकूया. सगळ्या भाज्या छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये.
खूप टेस्टी लागतात. आता भाज्यांचं सीझन आहे तर भोगीलासुद्धा ह्या मिक्स भाजी आपण जी बनवतो तोच मसाला त्याच पद्धतीची मी भोगीचीच ही भाजी बनवली आहे. पण यामध्ये मी दुसऱ्या काही भाज्या ॲड केली, जसं शेवग्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा, मला वरण्याच्या शेंगा वगैरे भेटल्या नाहीत. ज्या भाज्या भेटल्या त्या मी 5-6 भाज्या इथे मिक्स करून त्या बनवल्या आहेत. एकदम मस्त टेस्टी अशी ही भाजी तयार होते अशा पद्धतीने केल्यावर. आता आपण या भाजीला रस्सा करणार आहोत, त्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्याने एकदम छान चव येते भाजीला, थंड पाण्याने अजिबात चव येत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला जितका रस्सा पाहिजे तितका रस्सा पाणी टाकून झाकण ठेवून मस्त अशी मीडियम फ्लेमवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅसची flame medium to low, low to मिडियमच ठेवायची आहे आणि काहीच वेळ लागत नाही. घट्ट झाकण लावल्यानंतर फक्त 10 मिनिटात ही भाजी सगळ्या भाज्या शिजून मऊसूद होतात. इथे बघू शकता भाज्या शिजलेत का नाही आपण चेक करूया. वाटाणा वांगं हे तर पटकन शिजून जातं, याला काहीच वेळ लागत नाही. बटाटा आणि गाजर बघूया. तर इथे बघू शकता, हे बघा वाफेवरतीच असं मस्त झाकण ठेवलं की ही भाजी मस्त शिजून गेलेली आहे. सगळ्या भाज्या मस्त मऊ एकजीव झालेल्या आहेत. अजिबात वेळ लागत नाही आणि एकदम चमचमीत आणि टेस्टी अशी ही मिक्स भाजी आपली इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतला आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता आपल्याला पांढरे तीळसुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत. पांढरे तीळ टाकले की छान अशी चव येते भाजीला आणि मस्त अशी छान दिसते सुद्धा आपली भाजी. तर इथे झटपट तयार झाली आपली भोगीची ही मिक्स भाजी, बघू शकता. वाढून घेतली ताटात, छान अशी झटपट तयार झाली. भाकरीसोबत, भातासोबत, कशाहीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. तर कशी वाटली ही रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.